नमस्कार. सध्या लातूर महानगरपालिकेमध्ये प्रचाराचा धडाका चालू आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने सकाळपासून संध्याकाळपर्यंत गाठी, जनतेच्या गाठी घेऊन आपल्या आपल्या परीने प्रचार करत आहेत. असेच एक माजी नगरसेवक, अनुभवी नगरसेवक आपल्यापाशी आहेत, सचिन भाऊ मस्के. गेल्या वेळेस त्यांनी काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक होते. सध्या ते राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाकडून नगरसेवक अ, पदाचा अ, उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घे जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रभागामधील जे काही समस्या आहेत किंवा अ, करणार आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, गेल्या टर्मला तुम्ही नगरसेवक होतात काँग्रेस पक्षाकडून.
बरं.
त्यावेळेस अ, कशा प्रकारे आपण अ, काम केलं आणि काही कामं बाकी होते?
आता वार्डात तर मी अ, बरेच कामं केली आहेत. रोड, नाली, अ, पददिवे, उद्यानहिरी वगैरे, अ, समाज मंदिर, बोधविहार मंदिर, हे असे बरेच कामं झाले आहेत. कमीत कमी ब जे होईल तितकं जास्तीत जास्त बजेट मी खेचून आणायचं काम केलं आहे आणि एक साठ ते सत्तर टक्के मी वार्डामध्ये काम केलेलं आहे.
सध्या आपण प्रचार करत आहात, नेमकं जनतेसाठी नेमकं कोणते मुद्दे घेऊन जनतेच्या समोर जात आहात?
सध्या मी अ, वार्डामध्ये की सध्या कामं तर मी असं बी लोकांना विश्वास आहे आणि लोकांच्या आग्रहाखातीरच मी ह्या वेळेस निवडणुकीला इलेक्शनमध्ये उभारलेलो आहे. सध्या आमच्या वार्डामध्ये दादागिरी, व्याजबट्टी पैसे देणं सात सात टक्क्याने, त्यांना वसूल नाही केले त्यांच्या घरातले भांडे हे वगैरे घेणं, नंतर शिवीगाळ करून मारहाण करणं, गोरगरीब सलम एरिया आमच्या भागातला, अशा दादागिरीला तोडीस तोड देण्यासाठी जनतेनंच मला तिथून मा- माझ्या वार्डातून उभा केलेला आहे.
समजा आपण जर नगरसेवक झालात भविष्यामध्ये, तर आपण नेमकं सुरुवातीला कोणते कामं करणार आहात?
आता हे झालं, मी गेली तर सात आठ वर्षापासून तर काम करतच आलेलो आहे आणि ह्याच्यापुढे मी करतच राहणार. हे काय म्हणजे महानगरपालिकेचे काम म्हणलं तर रोड, नाली, रस्ते, पददिवे, हिंदनहिरी, समाज मंदिर हेच राहील. ह्याच्या पलीकडे जाऊन काम करायचं म्हणलं तर जे अ, माझ्या वार्डामध्ये जे अ, व्या व्याजा व्याजाने जे पैसे देणं गोरगरीब आणि माझं सलम एरिया असल्यामुळं रोजचं क करून खाणारे लोक आणि अडचणीने त्यांचे पैसे काढले तर त्यांच्याकडून चार पट, पाच पट, सहा सहा पट असे प वसुली करणं, ह्या पद्धतीनं वसुली ह्याच्याला हे समजात पहिलं नगरसेवक झाल्यावर ह्याच्यावर आळा घालीन. हे बंद झालं पाहिजे. गोरगरिबा गोरगरिबाची लूट बंद झाली पाहिजे आणि गोरगरिबावर जी होणारा अन्याय अत्याचार आहे ती बंद झाला पाहिजे. ह्याच्यावरच काम करणार जास्त करून.
हो, आपल्या भागामध्ये बेरोजगाराची संख्या जास्त आहे. बेरोजगारासाठी आपल्या दिमागामध्ये म्हणजे असं काय आहे की म्हणजे तुम्ही ते करणार आणि ते लोक तुमच्या पाठीशी राहू शकतील असं?
मी रोजगार आणायचा तर मी प्रयत्न करीन जनतेसाठी, पण ते आमदार खासदार लेवलचे प्रश्न आहेत की त्यांना रोजगार द्यायचा आहे, ते ते म्हणजे वार्डापुरता नाही. मी वार्डापुरता होईल तितकं मी विकास करीन आणि माझ्याकडून काय होत असेल नोकरी मिळे वगैरे घ्यायचं संघटनेच्या माध्यमातून, व्ही एस पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून विनोद भाऊ ख खटके यांच्या अध्यक्षतेखाली याच्या पहिले बी नोकरी मिळे घेतलेली आहेत आणि एक हजार दीड हजार विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना आम्ही नोकऱ्या पण दिलेल्या आहेत, प्रायव्हेट जॉब.
आपल्यासमोर बलाढ्य असे विरोधक आहेत, काँग्रेस असेल, भाजप असेल. काल डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एक सभा झाली, त्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्याला म्हणजे एक लिंबू टिंबू असा शब्द वापरून म्हणजे आपल्याला बोललं आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
म्हणजे लिंबू टिंबू वैयक्तिक मला वापरले का म्हणजे कसं वापरले?
आपल्या म्हणजे त्यांनी असं बोललं की उरलेले दोन पक्ष भाजप वगळता लिंबू टिंबू आहेत, मग त्यामुळे तू आपल्याला काय असं काय फरक पडेल का त्यांच्या शब्दाचा किंवा आपल्या मतदारावर?
पक्षाला पक्ष. आता ती मोठी माणसं आहेत, ते आमदार आहेत, ते मी त्यांच्यावर काय टिप्पणी करणार नाही. पण येणाऱ्या का काळात पंधरा तारखेच्या बाद हे जनता ठरवलं की मी लिंबू टिंबू आहे, पक्ष लिंबू टिंबू आहे का काय आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न की समजा तुम्ही नगरसेवक झालात, नगरसेवक झाल्यानंतर जे काही आपल्या म्हणजे दोन नंबर किंवा व्याजदरावर जे आळा घालण्याचा आपण केलात आणि आपल्याला जर प्रतिसाद नाही मिळाला प्रशासनाकडून तरी काय भूमिका असेल आपली?
मी ते माझं काम चालूच ठेवणार, मी बंद करणार नाही. मी चळवळीतून आलेला आहे, माझ्याकडून माझ्या घरात काय राजकीय वारसा नाही. मी चळवळीतून आलेला आहे आणि मी माझी चळवळ बंद राहणार नाही. व्ही एस पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून विनोद भाऊ खटके यांच्या अध्यक्षतेखाली मी काम करत राहील. पक्षात जरी असलो तर संघटना बी चालू आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून ही बाकीचे कामं मी करेन.
आपल्या प्रभागातील जनतेला काय आव्हान करा, येणाऱ्या पंधरा तारखेला आपलं मतदान आहे त्यानिमित्ताने?
जनतेला तर मी आवाहन करतो, पण जनतेनेच मला ता थांबवल्यामुळं तरी पण मी जनतेला आवाहन करतो की गुंडगिरी, दादागिरी, व्याजभट्टी करणारा आळा घालायचा असेल आणि वार्डाचा आणखी ह्याच्या पलीकडे बी जाऊन विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट घड्याळ या चिन्हावरील बटन दाबून विजय करावा.
नक्कीच हे होते सचिन मस्के, एक अनुभवी नगरसेवक राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षानं प्रभाग क्रमांक सात विभागाला दिलेला आहे. आपण आशा करूया येणाऱ्या पंधरा तारखेच्या मतदानामध्ये त्यांचा विजय होईल आणि ते नगरसेवक पदासाठी म्हणजे खुर्चीवर बसतील. तुर्तास इथेच थांबूया. Sahyadri न्यूजसाठी मी सोनेराव गायकवाड, लातूर.